वतन हमारा ऐसा कि कोई छोड़ न पाए, वतन हमारा ऐसा कि कोई छोड़ न पाए, रिश्ता हमारा ऐसा कि कोई तोड़ न पाए, दिल हमारा एक ही है, एक ही हमारी जान, हिंदुस्तान हमारा है, हम है इसकी शान.
Twenty-six January is the day when India become a nation of the laws and equality. यानंतर सांस्कृतिक विभाग व शाळेच्या वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्या विद्यालयाचे प्राध्यापक शिंदे सर हे शुभेच्छा देतील.
सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या शाळेचे सन्माननीय प्राचार्य सोनवणे सर, या ठिकाणी सर्व उपस्थित देशप्रेमी, देशभक्त, गावकरी मंडळी आणि माझ्या विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, आज आपण सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन या ठिकाणी साजरा करत आहोत. या प्रजासत्ताक दिनाला खूप मोठा इतिहास आहे. आपला भारत देश जगामधली दुसऱ्या लोकसंख्येचा जरी देश असला तरी तब्बल सातशे वर्ष मुघलांनी आणि दीडशे वर्ष इंग्रजांनी या ठिकाणी राज्य केलं आणि त्यानंतर कधी अनेक दिवसांच्या परी अथक अशा परिश्रमानंतर आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी या ठिकाणी स्वतंत्र झाला आणि या ठिकाणची जी काही हुकुमशाही होती ती हुकुमशाही संपवून आपल्या देशाने लोकशाही स्वीकारली. लोकशाही म्हणजे काय? लोकांनी लोकांसाठी केलेलं राज्य म्हणजे लोकशाही. आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून आपण प्रजासत्ताक देश म्हणून जगाच्या पाठीवरती या ठिकाणी उदयाला आलो आणि भारतीय राज्यघटनेनुसार या ठिकाणचा जो काही राज्यकारभार आहे तो राज्यकारभार सुरू झाला. याला आज सत्याहत्तरावा आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. या प्रजासत्ताक दिनाच्या मनापासून गणेश माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीने या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि दोन शब्द एक फक्त गावकऱ्यांसाठी बोलतो. आपली जी काही शाळा आहे ती तालुक्यामध्ये गेल्या वर्षी दुसऱ्या क्रमांकाची शाळा म्हणून या ठिकाणी घोषित झालेली आहे आणि या वर्षी आपली शाळा तालुक्यामधून प्रथम येणार आहे. तुम्ही ज्या ग्रामीण भागामध्ये राहता त्या ग्रामीण भागामध्ये एक तीन सुविधा फक्त आता शिल्लक आहेत, बाकी सगळ्या सुविधा या ठिकाणी खाजगी झाल्यात. एक खाजगी शाळा म्हणजे जे काही जिल्हा परिषदच्या शाळा आहेत आणि ज्या अनुदानित खाजगी शाळा आहेत त्या, एस टी महामंडळ आणि आरोग्य सेवा या फक्त तीन तुमच्यासाठी आता शिल्लक आहेत. आणि त्याच्यापैकी हे जे काही शाळा आहेत त्या शाळा सुद्धा हळूहळू कमी होत चालल्यात. आणि एक वेळ अशी येईल की ह्या ज्या काही अनुदानित शाळा आहेत किंवा जिल्हा परिषदेच्या ज्या काही शाळा आहेत त्या शाळा सुद्धा बंद पडतील.
आणि त्या बंद पडल्याच्या नंतर तुम्हाला एकच पर्याय असेल, तुमची जी काही मुलं आहेत ती मुलं तुम्हाला जे काही इंग्लिश स्कूल आहेत किंवा जे काही वेगवेगळे जे काही गुंतवणूकदार त्या ठिकाणी शिक्षण क्षेत्रामध्ये आता येत आहेत त्या शाळेमध्ये तुम्हाला तुमची मुलं घालावी लागतील. या शाळेमध्ये तुमची मुलं आज फुकट शिकतायत, फुकट. फार तर वर्षभरामधून तुमच्याकडं लय झालं तर एक हजार एक रुपये तुम्हाला प्रत्येकाला खर्च येत असेल तुमचं लेकरू या शाळेमध्ये टाकण्यासाठी. पण ज्या वेळेस या शाळा बंद होतील त्यावेळेस ते पैसे तुमच्या मुलांना शिकवण्याचे पैसे ठरवणारा कोण असेल माहित आहे? की तो इंग्लिश स्कूलवाला संस्था चालक, तो मॅनेजमेंटवाला संस्था चालक तुमच्या विद्यार्थ्याची फीस ठरवणार आहे, तुम्ही ठरवणार नाही. तुम्ही एक व्यवहार जाणता, बाजारामध्ये जो काही माल आहे तो माल जर समजा भरपूर प्रमाणात जर उपलब्ध असेल तर तुम्हाला स्वस्त मिळतो, स्वस्त. आता मेथीची जुडी पाच रुपयाला झाली, पाच रुपयाचे दोन बी देते. पण आणखी तीन महिन्याच्या नंतर ज्यावेळेस कडक उन्हाळा येईल त्यावेळेस ती एक पाच रुपयाला दोन मिळणारी जी काही मेथीची जुडी आहे ती एकच मेथीची जुडी घ्यायला तुम्हाला तीस रुपये लागतील, तीस. का? तर बाजारामध्ये त्या ठिकाणी पर्याय उपलब्ध नसतो. तुम्हाला भाजी तर घ्यायची असते, परंतु तो जो काही विकणार आहे त्या विकणाराच्या भावाप्रमाणे तुम्हाला त्या ठिकाणी घ्यावे लागते. मग भाव ठरवणारा तो असतो, परंतु तुम्हाला त्या भावाने सुद्धा खरेदी करावी लागते. त्यामुळे बाबांनो, जरी तुमच्या खिशाला थोडीफार झळ पोहोचत असली तरी प्रत्येक गावामध्ये, माझ्या गावामध्येही सप्ताह होतो, तुमच्या गावामध्येही सप्ताह होतो. जसं आपण त्या मंदिराला सढळ हाताने त्या ठिकाणी मदत करतो, तसं आपल्या गावचं हे ज्ञान मंदिर आहे आणि या ज्ञान मंदिराला आपण आपल्या शिलेफुल्यांसाठी, आपल्या लेकरा बाळांच्या शिक्षणासाठी जर थोडीफार मदत करण्याची गरज पडली तर निश्चित करा. परंतु त्या बाबतीमध्ये तुम्ही कधीही कमी पडू नका. जर कमी पडलात तर हे जे काही शाळा आहेत, आज शाळा या अखेरच्या घटका मोजत आहेत, परंतु आमच्या सन्माननीय शिंदे साहेबांच्या आणि सोनवणे साहेबांच्या प्रयत्नातून ही जी काही शाळा आहे ही तालुक्यातली नंबर एक ची शाळा आहे. आणि अशा शाळेमध्ये शिक्षण घेण्यासाठी जर तुम्ही तुम्हाला तालुक्याला जायची, जिल्ह्याला जायची गरज पडत नसेल, ते तुमच्या गावामध्ये जर मिळत असेल तर तुमची या ठिकाणी एक स्वाभिमान आहे. आणि एवढंच बोलून या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.